श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्रह्मांड नायक या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान अशी माहिती घेऊन आलेली आहे की आपल्या जीवनामध्ये अशा बऱ्याचशा वस्तू असतात किंवा ज्या बऱ्याचशा गोष्टी असतात की त्या आपण व्यवस्थितरित्या त्या आपल्या घरामध्येच आपण व्यवस्थितरित्या म्हणजे मांडामांड व्यवस्थित त्याची केली पाहिजे किंवा आपण ज्या घरामध्ये राहत असतो किंवा आपल्या ज्या आपल्या जीवना जीवनपद्धतीमध्ये आपण ज्या वास्तूमध्ये राहतो त्या वास्तूला आपण खूप सारं महत्त्व देत असतो आणि तीच वस्तू जर आपल्याला व्यवस्थित जर ठेवायची असेल किंवा त्या वस्तूतून आपल्याला एक प्रकारची एनर्जी भेटत असते किंवा अशा लहरी असतात किंवा स्पंदने असतात, तर त्या आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या सकारात्मक गोष्टी घडवून आणत असतात आणि अशा काही गोष्टी आहेत की त्या आपल्या जीवनामध्ये नकारात्मक वातावरण निर्माण करू शकतात. जसं की वास्तूतील सकारात्मक वातावरण हे घरातील लोकांना आनंदी ठेवत असतं आणि यामध्ये न ज्या नकारात्मक ऊर्जा असतात त्यामुळे लोकांना आपल्या घरामध्ये दुःख ठेव दुःखी ठेवत असतात. तर घरामध्ये जर आनंदी जर आपण राहत असोल, सकारात्मक वातावरण असेल तर आपल्याकडे धनदौलत, संपत्ती, पै पैसा हेही यामध्येही वाढ होत असते. कारण जिथे पॉझिटिव्ह एनर्जी असते ज्या घरामध्ये त्याच घरामध्ये सकारात्मक वातावरण असतं आणि लोकही त्या घरातली आनंदी असतात आणि पैसा, धन, दौलत, संपत्ती ही त्या घरामध्ये नेहमी आनंदाने लक्ष्मीचा वास असतो. तर घरामध्ये धनसंपत्ती वाढवण्यासाठी आपल्याला हा उपाय हे उपाय मी तुम्हाला सांगत आहे, तर ते उपाय तुम्ही नक्कीच करा. तर सर्वात प्रथम आहे की आपल्याला घरामध्ये एक पाण्याचा छोटासा झरा असणे शुभ मानलं जातं. म्हणजे एखादं असं काहीतरी आपल्याला फिश टँक ठेवायचा आहे किंवा पाण्याचे एखादे काही आपल्याला शो शो पीस म्हणून पाण्याच्या वस्तू ठेवायच्या आहे, जेणेकरून पाण्याचा आवाज जर येत असेल तर घरामध्ये शुभ वातावरण म्हणजे सकारात्मक वातावरण, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये एकतरी पाण्याचा झरा असलेल्या वस्तू तरी आपण ठेवल्या पाहिजे. त्यानंतर आपण उत्तर दिशेला तोंड करून जेवल्यामुळे आपल्या घरामध्ये धन संपत्ती येते. घरातील मुख्य सदस्याचं नेहमी उत्तर दिशेला तोंड करूनच जेवावे, कारण आपल्याला त्यामुळे द धन किंवा लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग मोकळे होत असतात. नंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाजवळ आपल्याला एक घोड्याची नाळ जी असती ती नाळ आपल्याला बांधायची आहे, पण ती अशा पद्धतीने बांधायचं की तिचे जे दोन टोकं आहे तर ते वरच्या दिशेने आले पाहिजे. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक एनर्जी तयार होत असते. तर त्याचप्रकारे जर आपल्याला घरामध्ये आग्नेय कोपऱ्यात जर आपण मोरपीस जर लावला तर त्या मोरपिसामुळे आपल्या घरातील जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नामध्ये वाढ होत असते. तसेच आपल्याला अचानक कोणतीही समस्या येत नाही किंवा कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही आपल्या घरामध्ये. आपल्या घरामध्ये नेहमी पैसा हा खेळत असतो किंवा पैशांची देवाणघेवाण होत असते. लक्ष्मीचे कोणतेही आपल्याला अडचण येत नसते. नंतर आपल्याला आपल्या करिअरमध्ये, नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये प्रगती होण्यासाठी घरामध्ये उडणारे पक्षी म्हणजे जसं की आपल्याला अनेक प्रकारच्या नोकरीमध्ये जर आपल्याला बिझनेसमध्ये जर आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला आपल्या घरामध्ये अशा काही पोस्टर लावायचे आहे, जसं की उडणारे पक्ष्यांचं किंवा आपल्याला एखादे धावणारे जे घोडे असतात, सात घोडे, तर त्याचं, किंवा उडणारे विमान, म्हणजे जे क्रिया करत असतात अशा वस्तू आपल्याला घरामध्ये जर लावल्या तर आपल्याला नक्कीच बिझनेसमध्ये किंवा आपल्या नोकरीमध्ये आपल्याला यश भेटत असतं. नंतर आपल्या घरामध्ये आहे की बांबूचे रोपटे हे आग्नेय दिशेला लावावे, कारण या दिशेला बांबूचं रोप लावल्यामुळे घरातील सुखशांती तस टिकून राहते. तसेच घरात धनाचे आगमन होत असते किंवा घरामध्ये धन संपत्ती येत असते. त्यामुळे आपण एकतरी रोपटं बांबूचं आग्नेय दिशेला लावलंच पाहिजे. हे विकतही भेटतं किंवा एखाद्या मॉलमध्येही सहजपणे उपलब्ध असतं. त्यानंतर आपल्याला गणपतीची मूर्ती घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवायची आहे. यामुळे घरामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जा येत असते. त्यानंतर वास्तुशास्त्रानुसार असं म्हणतात की जर तुमच्यावरती खूप कर्जाचा डोंगर झालेला असेल तर रात्री झोपण्यापूर्वी आपण एक स्टीलची बादली असेल किंवा एक तुमच्याकडे प्लास्टिकची ब बादली असेल, छोटी असली तरी चालेल, तर ती पाण्याने भरून आपल्याला किचनमध्ये ठेवायची आहे रात्री. आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी एखाद्या चांगल्या झाडाला किंवा चांगल्या ठिकाणी आपल्याला विसर्जित करायचं आहे. यामुळे तुमचं जे कर्जाचा डोंगर आहे तो नक्कीच कमी होईल. तसंच आपल्याला जर जीवनामध्ये आपलं नाव कमवायचं असेल, मान सन्मान जर मिळवायचा असेल तर घराच्या उत्तर दिशेला धावणाऱ्या घोड्यांचे चित्र लावायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनात झटपट प्रगती होईल आणि कामाचे तुमच्या कौतुकही केले जातात किंवा तुम्हाला जीवनामध्ये किंवा लोकांमध्ये वाव वाव असंही तुमची म्हणजे इमेज चांगल्या प्रकारची राहील. त्यानंतर घरामध्ये उत्तर दिशेला निळा किंवा पिवळा आपल्याला रंग लावायचा आहे. बरेच जण वेगवेगळ्या प्रकारचे कलर देतात घराला, परंतु निळा किंवा पिवळा रंग हे शांततेचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे उत्तर दिशा मोकळी जागा, उत्तर दिशेला मोकळी जागा ठेवायची. शक्यतो उत्तर दिशेला कोणत्याही प्रकारच्या वस्तू किंवा जड वस्तू किंवा कोणत्याही प्रकारचे काही लावायचं नाही, मोकळी जागा ठेवायची. त्यामुळे घरात सकारात्मक लहरी निर्माण होत असतात किंवा अनेक प्रकारच्या अडथळा अडथळ्यांपासून आपल्याला मुक्ती भेटत असते. तर अशा प्रकारे जर तुम्ही घरात धन संपत्ती वाढवण्यासाठी जर हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा तुमच्या धन दौलत संपत्तीमध्ये खूप चांगले तुम्हाला फायदे होऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.